विखेला काय अं, त्यांनी कामं चांगले केलेली आहेत, रस्त्याचे काम झालेले आहेत, अजून अं, गावातले बी विकास काम भरपूर झालेले आहेत. त्यामुळं विखेंना म्हणजे मतदान द्यायला काय हरकत नाही आणि मोदींचे हात बळकट करण्यासाठी आपण विखेंना मतदान करून त्यांना सपोर्ट करू. त्यांचे कामं सगळे चांगले झालेले आहेत, रस्त्याचे काम आहेत, लाईटीचे काम आहेत, गोरगरिबांचे काम आहेत, भरपूर असे त्यांनी कामं केलेले आहेत. त्याच्यामुळं आपण अं, त्यांना मत देऊन अं, मोदी सरकारचे हात बळकट करू. अजून अं, बरेचसे काही अं, त्यांचे मोदींचे पैसे शेतकऱ्याच्या नावावर पडतेत. अं, वर्षातून मला वाटतं तीन हप्ते त्यांचे येतात दोन दोन हजारांनी. आता परत बी त्यांची वाढ झालेली त्या पैशातून पैशात, त्यामुळं काय मोदीचे हात बळकट करू आपण आणि सगळे म मतदान अं, भाजपला करू. विखे म्हणजे तरुण खासदार आहेत आणि तरुण पिढीला काहीतरी करून देणार आहेत ती, त्याच्यामुळे आपण विखेंच्या पाठीमागं राहिलं पाहिजे आणि विखेंना अं, साथ दिली पाहिजे, त्यांचे हात बळकट केले पाहिजे. कारण काय, तरुण तडफदार दक्षिण अं, मतदारसंघातला तरुण आणि तडफदार खासदार असं मला वाटतं. म्हणून आपण त्यांना मतदान करू आणि त्यांचे हात बळकट करू आणि मोदींचे हात बी बळकट करू आणि म्हणून भाजपला मतदान सगळेजण मिळून भाजपला मतदान देऊ.
खासदार सुजयदादांना मतदान करणार. सुजयदादाशिवाय पर्याय नाही.
नितीन वैजनाथ बुसुडे, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर. भाजपच्या कामावर आम्ही फार समाधानी आहे, कारण नरेंद्र मोदीचं काम अ, उच्च आहे आणि मान्य राम शिंदे साहेबांचं बी काम उच्च आहे. त्यामुळं भाजपला शंभर टक्के निवडून येणार हे खात्रीशीर सांगू शकतो. विखेंचं विजन फार मो- मोठं आहे आणि नरेंद्र मोदीचे हात बळकट करण्यासाठी, त्यांना पुन्हा ती तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी आपल्याला भाजपला मतदान करावं लागेल.
आजपर्यंत विखे साहेबांनाच मतदान केलेलं आहे, पण त्यांनी बी अजून काही केलेलं नाही, त्यामुळं आता लंकेलाच मतदान आम्ही करणार आहे इथं, लंके साहेबांनाच.
लंके साहेबांना कशामुळे तुम्हाला काय कशामुळे निवडून द्यावं?
अं, लंके साहेबांना निवडून द्यायचं म्हणजे आतापर्यंत विखे साहेबांना मतदान केलं, जसं मला मतदानाचा हक्क आला तसा मी अं, विखे साहेबांनाच मतदान करीतो. आता लंके साहेबांनाच करणार आहे, कारण अं, वीस आणि बावीस रुपये त्यांनी दुधाचे रेट ठेवले ते दुधाचे मंत्री आहेत ती सध्या,
ते पाटील बोलतोय. सुजय दादा ही घराणा म्हणजे परंपरा राजकीय घराणा आहे आणि गाय गरिबाकडे भरपूर लक्ष देते आणि परंपरा तीच निवडून येणं शक्य. बाकी ह्याच्या पुढं काय बोलत.
सुजयदादा विखेंनी पहिल्यापासून, आजोबापासून, वडिलापासून जे पारंपरिक जे काम केलं आहे ते पारंपरिक केलेलं आहे. त्यांची आई बी जिल्हा परिषद अध्यक्ष होत्या आणि त्यांनी जे केलं आहे पूर्व पारंपरिक, त्यांचा विरोध घाटामध्ये दवाखाना असो काही असो, सर्वांची सेवा केलेली. त्याच्यामुळं सुजयदादा विखे पाटलाला कोणीही विसरत नाही आणि विसरणार बी नाही. लंके साहेबांनी जरी तिकडं कुठं कोरोनात कोणापाशी गेले आले हे आम्हाला माहीत नाही, पारनेरचे असतील ते नसतील, ते आमदारीत माहिती पारनेरचे, पण आम्ही त्यांची इकडं अनुभव नाही आम्हाला जास्त. आम्ही सुजयदादाला विखेला ओळखतो जास्त.